सोमवारपासून होणार असं म्हटलंय.
नाही नाही ह्या सगळ्याची उत्तरं सरकारने दिला पाहिजेत. सरकारने ज्या पद्धतीने हे सगळे जी आर काढले आणि ते तर म्हणत होते की त्यांनी लॉ आणि ज्युडिशियरी डिपार्टमेंटची सविस्तर चर्चा केली आहे, त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज जे काही राज्यामध्ये चाललेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार Maharashtra चं सरकार आहे. जाहिराती तर खूप खूप मोठ्या झाल्या, त्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे.
ओबीसी पण आक्रमक होताना दिसत आहेत. ते देखील मोर्चा घेऊन, महामोर्चा घेऊन मुंबईला जाणार जाण्याची तयारी.
हे खूप म्हणजे मिसहँडल केलेलं काम आहे. ज्या Maharashtra मध्ये गुणागोविंदाने, प्रेमाने, आदराने, विश्वासाने आपण सगळेच राहिलेलो होते एकत्र, पण ह्या काही लोकांच्या काही स्टेटमेंट्स असतील किंवा सगळ्यांची चर्चा न, मी अनेक वेळा विनंती केलेली आहे Maharashtra च्या सरकारला की तुम्ही ऑल पार्टी मीटिंग बोलवा, सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घ्या, आमची बोलायची मदत करायची तयारी आहे. तर Maharashtra सरकारने ही कटुता वाढवू नये. हा खूप आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या स्वप्नातला Maharashtra, छत्रपतींचा Maharashtra, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आणि शांतता प्रिय हा Maharashtra. पण प्रत्येक गोष्टीला हे दुर्दैव आहे की सगळ्यांना आंदोलन, कोर्ट कचेऱ्या केल्याशिवाय या सरकारमध्ये न्यायच मिळत
पण विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला, त्याचं श्रेय घेतलं, मराठ्यांना न्याय मिळेल असे म्हटलं. मात्र आता दोन्ही इश्यू जे आहेत ते तयार झाले. सरकार इतकी जबाबदारी तुमची आहे, कारण तुम्ही तिथं पाठिंब्याला गेला होता.
नाही. आम्ही विपक्ष आहोत, निर्णय कोणी घेतला? जी आर काढायचा अधिकार तुम्ही नाही ना. तुम्ही मतदान दिलं असतं तर जी आर आम्ही खुशी खुशी चांगले काढले असते, कुठली कटुता नाही. जी आर कोणी काढला? जबाबदारी विरोधी पक्षाची नसते सर. जे सत्तेमध्ये असतात त्यांनी जबाबदारी घ्यायची असते, म्हणून तर ते सत्ताधारी आहेत. विरोधकांना कसं धरता तुम्ही? आम्ही विपक्ष आहोत. एका सशक्त लोकतंत्रामध्ये विपक्षचा अधिकार असतो विरोध करून ज्या चुकीच्या गोष्टी असतात त्यांना सरकारला जाब विचारणं. निर्णय घ्यायचा अधिकार आम्हाला नसतो एका सशक्त लोकशाहीमध्ये. सशक्त लोकशाहीमध्ये अधिकार घ्यायचा निर्णय हा फक्त आणि फक्त सरकारला असतो. जी आर आम्ही नाही काढलेला, जी आर सरकारने काढलाय, त्यामुळे सरकारला उत्तरं द्यावी लागतात.
ताई, ठाकरे बंधूंमध्ये पावणे तीन तास चर्चा झाली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
तुम्ही कशाला घड्याळ लावून बसलाय? किती वेळ चर्चा हो करताय? करू द्या ना मनमोकळे चर्चा.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाटाघाटीची चर्चा झाली. चंद्रकांत खैरेंचं एक वक्तव्य आलंय की महाविकास आघाडी फुटली तरी चालेल, पण दोन्ही भाव एकत्र आले पाहिजे.
मी तुम्हाला खरं एक सांगू का, तुम्ही वयाने खूप लहान आहात, त्याच्यात तुम्ही शाळेत असाल, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जेव्हा आघाडी होती ना तेव्हा सगळ्या इलेक्शन आम्ही वेगळे लढायचो. विचार आहे, सगळे लढलेले. आम्ही जिल्हा परिषद, कॉर्पोरेशन, काँग्रेस आणि आम्ही वेगळेच लढायचो. कधी एक लढलोय? आप्पासाहेबांना विचारा. आप्पा बोला, कधीच नाही. स्थानिक स्वराज्याच्या सगळ्या इलेक्शन राष्ट्रवादी काँग्रेस एक होती तेव्हा, आणि काँग्रेस आम्ही वेगळे वेगळेच लढायचो. स्थानिक लोक निर्णय घ्यायचे, इथे आघाडी करायची, इथे अहो ता जिल्हा तर सोडा, तालुक्या तालुक्याला हे लोक निर्णय घ्यायचे. आप्पासाहेब ठरवणार की दौंडमध्ये कोण आघाडी कोणाची करायची, कारण का स्थानिक वेगळं असते परिस्थिती आणि ही सगळ्यांकडे आहे, फक्त आमच्याकडे नाही. ते बघूया ना काय होतं.
पण महाविकास महाविकास आघाडीला अडचण वाटते ही काहीतरी?
एवढी घाई कशाला, कशाची अडचण? असं होत नाही ना, जसं इलेक्शन होईल, चर्चा होतील, घाई काय आपल्याला, चर्चा तर होऊ द्या.
काल वडेट्टीवार साहेब याच्या संदर्भात म्हणले की आम्ही राज ठाकरे जर आमच्यासोबत येणार असतील तर आम्ही हायकमांडशी बोलू.
तर त्याच्यावर मी कसं काय बोलणार? लोकशाही आहे आमच्याकडून तरी, त्यामुळे कुणी काय बोलायचं त्याला अधिकार
तुम्ही राज ठाकरेंना सोबत घेणार आहात?
तो पक्ष.